रामकृष्ण हरिमाऊली. मी शंकर निवृत्ती भेंडेकर. आज आपला विषय आहे लग्गी वादन, भजनी ठेक्यामध्ये वाजवल्या जाणाऱ्या लग्ग्या. तर माझा एक मित्र आहे सुहास, त्यांनी कमेंट केली होती की लग्गी या विषयावरती एक व्हिडिओ बनवा. तर त्याचा मान राखून मी आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. तर प्रामुख्याने भजनी ठेका हा प्रसिद्ध ठेका आहे वारकरी संप्रदायातला, अभंगवाणीमधला. तर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. असेच नवीन नवीन व्हिडिओचा तुम्ही आनंद घ्या. आणि शंकरा परफॉर्मिंग आर्ट या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मी मनापासून स्वागत करतो. तर बऱ्याच लोकांचे वेगवेगळ्या भागातून मला फोन येतात, काही त्यांच्या अडचणी असेल तर मी फोनच्याद्वारे त्यांच्या अडचणी दूर करत असतो. तर तुम्हाला पण काही अडचणी आल्या शिक्षणाच्या बाबतीत, पखवाज वाजवायच्या बाबतीत काही समस्या येत असतील तर माझा डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कधीही मला कॉल करू शकता. रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही कॉल करू शकता. धा धा ती म्हणजे करंगळीच्या साहाय्याने मोकळं मारायचं शाईवरती. ती धा म्हणजे चाट आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धा. परत धाती हे दोन एकदमच अक्षर आहेत, धा आणि ती. म्हणजे बोल कसा आहे, धा धाती न ग धाती. न ग म्हणजे ना, न ग धा आणि ती. बोल एक एक लक्षात ठेवा. धा धा ती, न ग धा ती. म्हणजे हा बोल कसा वाजतो, धा धाती न ग धाती, धा धाती न ग धाती. हा असा बोल वाजतो. आता हा बोल कसा वाजवायचा, धा म्हणजे चाट आणि ग ह्या दोन्हीचा मिळून झाला धा. आणि धाती वाजवायचा. आता धाच्या पुढे धाती आहे, ते कसा, परत धा ती म्हणजे तिला शाईवरती तर्जनीने, आपल्या उजव्या हाताच्या तर्जनीने शाईवरती मोकळं मारायचं ती. जसं आपण धाला चाटवर वाजवत होतो, चाटवर वाजवण्याऐवजी शाईवरती मोकळा वाजवायचा ती, म्हणजे धा धा ती. हां, इथपर्यंत आपल्याला लक्षात आलंच असणार आहे माऊली. आता ह्याच्या पुढे आहे धा धाती, त्याच्या पुढे आहे न ग धाती. हे न आणि हे ग परत धा आणि ती, ती हे डबल आहे, म्हणजे मोकळं शाईवरती मारायचं आणि हे क इकडच्या बाजूने, ह्या दोन्हीचं एकदम वाजवलं की ती होतं, ती म्हणजे डबल ती. आता हा बोल कसा आहे, धा धाती न ग धाती धा धाती न ग धाती. आता हा बोल आणि ह्याचा साऊंड तुम्ही आता हेडफोन वापरा बरं का हा व्हिडिओ ऐकण्यासाठी, कारण तुम्हाला ह्या लग्गीचा जो निकास आहे ते लक्षात येण्यासाठी तुम्हाला हेडफोन अत्यंत आवश्यक आहेत. हेडफोन लावून हा व्हिडिओ बघा. आता धा धाती न ग धाती हा कसा वाजला जातो, हा झाला मूळ बोल. आता मी स्पीडमध्ये वाजवतो, याला कसा वाजवायचा बघा. आता ह्या लग्गीचं जे वजन आहे ना हे सुरुवातीच्या धावरती आहे, बाकीच्या इतर शब्दावरती तेवढं वजन नाही, पण सुरुवातीच्या धावरती लग्गीवरती वजन आहे. म्हणजे ते कसं, सुरुवातीच्या धावरती वजन द्यायचं, म्हणजे तुमच्या अंगात जेवढी ताकद आहे तेवढी वापरायची नाही बरं का, त्याला जो उपयुक्त जेवढी ताकद लागणार आहे तेवढीच वापरायची. आता हे झालं ताकदीचा भाग. हा, आता ह्याच्या पुढे धाती नंग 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 धाती नंग धाती नंग धाती नंग म्हणजे धुमाचा भाग आहे. हा धाग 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 धाग, हे धाग धाग पण ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड केलं पाहिजे तुमच्या स्वतःच्या कलाकौशल्याने. ते कसं ॲड करायचं आता तुम्ही बघा. मी वाजवतो भजनी ठेका, त्यानंतर ही लग्गी आणि माझे जे काय माझ्या हातातले व्हेरिएशन आहे ते मी तुम्हाला वाजवून दाखवतो. ते कसे बघा आता. आता स्पीड कमीमध्ये ऐका.
आता हे झाला बोल. आता तुम्ही चाटीवरती पण ह्याला वाजवू शकता, चाटीला थोडं वजन देऊन. म्हणजे उदाहरणामध्ये चाटी अशी वाजवायची, अशी मोकळी नाही वाजवायची हा, चाटी अशी वाजवायची दाबून. ह्याच्यामुळे एक नवीन आवाज निर्माण होईल. माऊली, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर काही समस्या आली असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मॅसेज करा किंवा माझा डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देतो, डिरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही ज्या भागातून माझा व्हिडिओ बघत आहात त्या भागाचं तुम्ही आवर्जून कमेंटमध्ये नाव टाकत जा, जेणेकरून मला पण कळेल की माझा व्हिडिओ कुठल्या भागातले लोक बघत आहेत. आणि मी रविवारी पण ऑनलाईन क्लास घेत असतो, जर कोणाला इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येणार आहे माऊली. त्या सहकार्याची पण मला गरज आहे, <clears throat> त्यामुळं चला माऊली, आज थोडा व्हिडिओ लेट झाला, पण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना, लाईक करा, कमेंट करा आणि कसं वाटलं ते पण सांगा आणि दुसऱ्यांना पण व्हिडिओ दाखवा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्ही मिस कराल आणि मी पण तुम्हाला मिस करेल. रजा घेतो. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.